शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेले कोणते नाणे पाडण्यात आले? पर्याय क्रमांक 1 तांब्याची शिवराई, पर्याय क्रमांक 2 सोन्याची शिवराई, पर्याय क्रमांक 3 सोन्याची मोहर, पर्याय क्रमांक 4 तांब्याची मोहर. हा प्रश्न TET 2016 यावर्षी विचारला गेलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेली सोन्याची होन व तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडण्यात आली होती. म्हणून पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, तांब्याची शिवराई आणि सोन्याची होन. तांब्याची शिवराई, सोन्याची होन आहे, पण इथं ऑप्शन आपण तिघं पर्याय इतर बघितले तर वेगवेगळे दिलेले आहेत, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. लक्षात घ्यायचं आहे, सोन्याची होन व तांब्याची शिवराई. याच उपघटकावर आणखी एक प्रश्न विचारला गेलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती अशी अक्षरे कोरलेली कोणती नाणी पाडण्यात आली? पर्याय क्रमांक 1 सोन्याचा होन व तांब्याची शिवराई, पर्याय क्रमांक 2 सोन्याची शिवराई व तांब्याचा होन, पर्याय क्रमांक 3 सोन्याचा होन व सोन्याची शिवराई, पर्याय क्रमांक 4 तांब्याची शिवराई व तांब्याचा होन. तर आपण आताच मागील प्रश्नात बघितलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी सोन्याची होन व तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडण्यात आली होती, म्हणून पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, सोन्याचा होन व तांब्याची शिवराई. पर्याय क्रमांक 1 सोन्याचा होन व तांब्याची शिवराई. पुढचा प्रश्न TET 2019 साली विचारला गेलेला आहे की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेले कोणते नाणे पाडण्यात आले? तर सोन्याचा होन आहे आणि तांब्याची शिवराई आहे. TET 2016 साली तांब्याची शिवराई हे पर्याय विचारला गेला होता, तर यावेळेस पर्याय क्रमांक 1 सोन्याचा होन हा पर्याय बरोबर आहे. असे 3 प्रश्न या टॉपिकवरती शिक्षक पात्रता चाचणी या परीक्षेत विचारला गेलेले आहेत.